नमस्कार, आगरी स्मिता किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहूया अंड्याची भाजी किंवा अंड्याचा कालवण, ते पण काळ्या वाटणातलं. तर वेळ न घालवता पाहूया रेसिपी. अंड्याचा कालवण बनवण्यासाठी गॅसवर ठेवलेलं आहे भांडं. आता आपण तीन पळ्या तेलाच्या टाकून घ्यायच्या आहेत. पळी म्हणजे अगदी छोट्या छोट्या आहेत, जास्त तेल नाही वापरायचं आहे. आपण तीन पळ्या टाकून घेणार आहोत. तेल चांगलं कडक झालं, तेल गरम झालेलं आहे. अर्धा टीस्पून असं हिंग टाकायचं आहे प्रमाणामध्ये. आता आपण टाकणार आहोत ठेचलेलं लसूण, जे अगदी साध्या पद्धतीने ठेचलेलं आहे, मिक्सरला वगैरे टाकलेलं नाहीये, ठेचून नुसतं घेतलेलं आहे. आणि एक कांदा टाकलेला आहे मीडियम साईजचा चिरून. आपली चार अंडी आहेत, त्याला एक कांदा भरपूर होतो. आता आपण अर्धा चमचा हळद टाकलेली आहे, म्हणजे एकदम छोटा टीस्पून हळद टाकलेली आहे. हळद हळद मिक्स करून घ्यायची आहे सगळं. आता ह्यामध्ये आपण टाकणार आहोत आगरी पद्धतीचं वाटण, जे आमचे मी रेसिपी टाकलेली आहे, तुम्ही ती सुद्धा नक्की पाहून घ्या. वाटण सुद्धा मिक्स करून घ्यायचे आहे. काळं वाटण म्हणजे आगरी स्पेशल. आणि त्यामध्ये जो साठवणीचा मसाला आहे आगरी पद्धतीचा, तो आपण ह्याच्यामध्ये टाकून घेणार आहोत अर्धा चमचा. अर्धा चमचा म्हणजे एवढं तिखट आहे, झणझणीत आहे, त्यामुळे एवढंच घ्यायचं आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी एकाच मिनिटं चांगलं परतून घेतलेलं आहे. मसाल्याला सुद्धा खूप सुंदर वास सुटलेला आहे. आणि तुम्हाला जितकी ग्रेव्ही हवी तेवढं पाणी टाकून घ्यायचं आहे. इथे मी एक ग्लास पाणी टाकून घेत आहे. इथे मला अजून पाणी हवं म्हणून मी अजून ह्याच्यामध्ये जवळजवळ एखादा ग्लास पाणी टाकत आहे. तुम्हाला जितकी ग्रेव्ही हवी त्याप्रमाणे तुम्ही इथे टाकून घ्यायचं आहे आणि उकाळा येऊन द्यायचा आहे छानपैकी. आता मिक्स करून घेतोय. आता चवीपुरतं टाकणार आहोत मीठ. सगळं टाकून झाल्यानंतर थोडं उकाळा एकदा येऊन द्यायचा आहे छानपैकी कालवणाला. आता इथे पहा, रशाला छान अशी उकळी आलेली आहे. एकाच मिनिटामध्ये छान उकळी आली. आता आपण ह्याच्यामध्ये कोथिंबीर चिरलेली टाकणार आहोत आणि टोमॅटो एक मीडियम साईजचा चिरलेला आहे तो सुद्धा ह्यामध्ये टाकून घेणार आहोत. आणि एक मीडियम साईजचा बटाटा उकडून घेतलेला आहे. जेव्हा अंडी उकडली त्या टायमाला मी बटाटा उकडून घेतला, त्याच्या फोडी अशा मी छोट्या छोट्या करून घेतलेल्या, त्यासुद्धा ह्यामध्ये टाकून घेणार आहे आणि मिक्स करून छानपैकी घेणार आहोत. कलर पहा किती छान आलेला आहे. अगदी काळा मटण जसा असतो आगरी पद्धतीचा त्याप्रमाणेच हा वाट आपल्याला होणार आहे अंड्याचा कालवण. आणि चवीपुरतं जे मीठ टाकलेलं आहे ते अगोदरच थोडं कमी टाकायचं, जेणेकरून जास्त मीठ होणार नाही. वाटल्यास एकदा चव बघायची आणि परत मीठ टाकून घ्यायचं आहे चवीपुरतं. इथे मी चार अंडी घेतली होती, ती अशा प्रकारे कापून घेतले. तुम्ही अगदी मधून सुद्धा कापून घेऊ शकता किंवा अख्खी सुद्धा टाकू शकता, पण मी अशा पद्धतीनेच करते, त्यामुळे मी अशा पद्धतीने कापून घेतलेले आहे. आता आपण एक एक करून कालवणामध्ये सोडून घ्यायचं आहे, म्हणजे ह्या रशामध्ये सोडून घ्यायचे आहेत.
इथे आपण सगळे अंडी सोडून घेतलेत. आता आपल्याला याला घट्टपणा येण्यासाठी एक आगरी स्पेशल म्हणजेच तांदळाचं पीठ, जे तांदळाच्या भाकऱ्या आगरी स्पेशलमध्ये खातातच, त्याप्रमाणे कालवणाला कोणत्याही प्रकारच्या जाडपणा किंवा घट्टपणा येण्यासाठी आमच्याकडे अशा प्रकारचे तांदळाचे पीठ टाकलं जातं. अगदी पाण्यामध्ये तुम्ही भिजवून घेतलं तरी चालेल किंवा असं सुकंसुद्धा टाकू शकता. म्हणजे ह्याच्या कालवणाला रशाला चांगलं असं घट्टपणा येईल आणि चवसुद्धा अप्रतिम येईल. ज्याप्रमाणे काळ्या मटणाचं मटण जसं होतं काळ्या वाटणाचं, त्याप्रमाणे आगरी स्पेशल आपलं हे अंड्यांचं कालवण होणार आहे. इथे पहा, अगदी पाच मिनिटांमध्येच अंड्याचा रस्सा खूप छान पद्धतीने तयार झालेला आहे. आता आपण गॅस आहे तो बंद करून घ्यायचा आहे. जेव्हा गॅस बंद झालं की ते घट्ट होणार, एवढं पातळ राहणार नाही. आता हे गॅस बंद करून घेतलेलं आहे. इथे अशी मस्तपैकी झालेली आहेत आपली अंडा कालवण, आगरी स्पेशल काळ्या वाटणामधील अंडा कालवण. तर तुम्हाला ही रेसिपी आजची कशी वाटली, आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, साईडची बेल आयकॉन दाबा आणि जास्तीत जास्त शेअर करा. जेणे अंड्याचा कालवण बनवण्यासाठी गॅसवर ठेवलेलं आहे भांडं. आता आपण तीन पळ्या तेलाच्या टाकून घ्यायच्या आहेत. पळी म्हणजे अगदी छोट्या छोट्या आहेत, जास्त तेल नाही वापरायचं आहे. आपण तीन पळ्या टाकून घेणार आहोत. तेल चांगलं कडक झालं, तेल गरम झालेलं आहे. अर्धा टीस्पून असं हिंग टाकायचं आहे प्रमाणामध्ये. आता आपण टाकणार आहोत ठेचलेलं लसूण, जे अगदी साध्या पद्धतीने ठेचलेलं आहे, मिक्सरला वगैरे टाकलेलं नाहीये, ठेचून नुसतं घेतलेलं आहे. आणि एक कांदा टाकलेला आहे मीडियम साईजचा चिरून. आपली चार अंडी आहेत, त्याला एक कांदा भरपूर होतो. आता आपण अर्धा चमचा हळद टाकलेली आहे, म्हणजे एकदम छोटा टीस्पून हळद टाकलेली आहे. हळद मिक्स करून घ्यायची आहे सगळं. आता ह्यामध्ये आपण टाकणार आहोत आगरी पद्धतीचं वाटण, जे आमच्या मी रेसिपी टाकलेली आहे, तुम्ही ती सुद्धा नक्की पाहून घ्या. वाटण सुद्धा मिक्स करून घ्यायचे आहे. काळं वाटण म्हणजे आगरी स्पेशल. आणि त्यामध्ये जो साठवणीचा मसाला आहे आगरी पद्धतीचा, तो आपण ह्याच्यामध्ये टाकून घेणार आहोत अर्धा चमचा. अर्धा चमचा म्हणजे एवढं तिखट आहे, झणझणीत आहे, त्यामुळे एवढंच घ्यायचं आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी एकाच मिनिट चांगलं परतून घेतलेलं आहे. मसाल्याला सुद्धा खूप सुंदर वास सुटलेला आहे. आणि तुम्हाला जितकी ग्रेव्ही हवी तेवढं पाणी टाकून घ्यायचं आहे. इथे मी एक ग्लास पाणी टाकून घेत आहे. इथे मला अजून पाणी हवं म्हणून मी अजून ह्याच्यामध्ये जवळजवळ एखादा ग्लास पाणी टाकत आहे. तुम्हाला जितकी ग्रेव्ही हवी त्याप्रमाणे तुम्ही इथे टाकून घ्यायचं आहे आणि उकाळा येऊन द्यायचा आहे छानपैकी. आता मिक्स करून घेतोय.
आता चवीपुरतं टाकणार आहोत मीठ. सगळं टाकून झाल्यानंतर थोडं उकाळा एकदा येऊन द्यायचा आहे. छानपैकी कालवण आला. आता इथे पहा रशाला छान अशी उकळी आलेली आहे. एकाच मिनिटामध्ये छान उकळी आली. आता आपण ह्याच्यामध्ये कोथिंबीर चिरलेली टाकणार आहोत आणि टोमॅटो एक मीडियम साईजचा चिरलेला आहे तो सुद्धा ह्यामध्ये टाकून घेणार आहोत. आणि एक मीडियम साईजचा बटाटा उकडून घेतलेला आहे. जेव्हा अंडी उकडली त्या टायमाला मी बटाटा उकडून घेतला, त्याच्या फोडी अशा मी छोट्या छोट्या करून घेतलेल्या त्यासुद्धा ह्यामध्ये टाकून घेणार आहे आणि मिक्स करून छानपैकी घेणार आहोत. कलर पहा किती छान आलेला आहे. अगदी काळा मटण जसा असतो आगरी पद्धतीचा त्याप्रमाणेच हा वाट आपल्याला होणार आहे अंड्याचा कालवण. आणि चवीपुरतं जे मीठ टाकलेलं आहे ते अगोदरच थोडं कमी टाकायचं, जेणेकरून जास्त मीठ होणार नाही. वाटल्यास एकदा चव बघायची आणि परत मीठ टाकून घ्यायचं आहे चवीपुरतं. इथे मी चार अंडी घेतली होती, ती अशा प्रकारे कापून घेतले. तुम्ही अगदी मधून सुद्धा कापून घेऊ शकता किंवा अख्खी सुद्धा टाकू शकता, पण मी अशा पद्धतीनेच करते, त्यामुळे मी अशा पद्धतीने कापून घेतलेले आहे. आता आपण एक एक करून कालवणामध्ये सोडून घ्यायचं आहे, म्हणजे ह्या रशामध्ये सोडून घ्यायचे आहेत. इथे आपण सगळे अंडी सोडून घेतलेत. आता आपल्याला याला घट्टपणा येण्यासाठी एक आगरी स्पेशल म्हणजेच तांदळाचं पीठ, जे तांदळाच्या भाकऱ्या आगरी स्पेशलमध्ये खातातच, त्याप्रमाणे कालवणाला कोणत्याही प्रकारच्या जाडपणा किंवा घट्टपणा येण्यासाठी आमच्याकडे अशा प्रकारचे तांदळाचे पीठ टाकलं जातं. अगदी पाण्यामध्ये तुम्ही भिजवून घेतलं तरी चालेल किंवा असं सुकंसुद्धा टाकू शकता. म्हणजे ह्याच्या कालवणाला रशाला चांगलं असं घट्टपणा येईल आणि चवसुद्धा अप्रतिम येईल. ज्याप्रमाणे काळ्या मटणाचं मटण जसं होतं काळ्या वाटणाचं, त्याप्रमाणे आगरी स्पेशल आपलं हे अंड्यांचं कालवण होणार आहे. इथे पहा अगदी पाच मिनिटांमध्येच अंड्याचा रस्सा खूप छान पद्धतीने तयार झालेला आहे. आता आपण गॅस आहे तो बंद करून घ्यायचा आहे. जेव्हा गॅस बंद झालं की ते घट्ट होणार, एवढं पातळ राहणार नाही. आता हे गॅस बंद करून घेतलेलं आहे. इथे अशी मस्तपैकी झालेली आहेत आपली अंडा कालवण, आगरी स्पेशल काळ्या वाटणामधील अंडा कालवण. तर तुम्हाला ही रेसिपी आजची कशी वाटली? आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, साईडची बेल आयकॉन दाबा आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेणे येणाऱ्या माझ्या सर्व रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचवतील. धन्यवाद ही रेसिपी पाहिल्याबद्दल. चला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया नवीन रेसिपी.